हे का पद्धत झाली का राव, हा? मी काय माझ्यासाठी म्हणू लागलो काय?
अरे विकास भाऊ, काय झालंय? एवढ्या रागात का म्हणून?
अरे शिदू, ते म्हणतात ना, ज्याचं करावं भलं ते म्हणते माझंच खरं.
का रे, काय झालं?
अरे भाऊ, आपल्या गल्लीमध्ये आता तो हरमालवाला आला होता. तो म्हणाला, काही पण घ्या 10 रुपयाला, काही पण घ्या 10 रुपयाला. मी दिले त्याला 10 रुपये आणि त्याला म्हणलं, देतोय मोटरसायकल. घाण घाण शिवाय द्यायला मला तो. हा, म्हणजे ते खरं आहे ना ते, ज्याचं करावं भलं ते म्हणतो माझंच खरं.
अरे भाऊ, दुनिया तशीच आहे रे. तू तरी बाहेरचं सांगायलास, मी माझ्या घरातलं सांगतो. माझ्या पप्पाचं लिव्हर खराब होऊ नये म्हणून मी त्यांची दारू पिऊन टाकायचो. आता ही गोष्ट त्यांना काल कळली, त्यांनी मला कुत्र्यासारखं हाणलं. आता तूच सांग, मी हे त्यांच्या लिव्हरसाठीच करीत होतो ना, का माझ्यासाठी करीत होतो? ज्याचं करायचं जावं भलं ते म्हणतं माझंच खरं.
अरे भावा, तू तुझ्या पप्पाचं सांगायलास, मी माझ्या आजोबाचं सांगतो. परवा दिवशी माझ्या आजोबाला शेळीने धडक मारली, ते खाली पडले. मी त्यांना उचललं तर त्याने गपची बसवलं, तर ते मला म्हणते, तर बाळा, तू मला आज उचललंस, उद्या देव तुला उचलीन. आता मला सांग, परत ते झालं का नाही? ज्याचं करावं भलं ते म्हणते माझंच खरं.
हे झालं घरचं. अरे आपले मित्र बी तसलेच. त्या बंट्याचं गेल्या महिन्यात लग्न झालं आणि तो असतोय पुण्याला कामाला. आता इथं त्याच्या बायकोला बोर होऊ नये म्हणून मी नेलं 2-3 दिवस फिरायला तिला. आता ते त्याला कोणी काय की सांगितलं तर तो पुण्यातून सुट्टी घेऊन आलाय आणि मला नागडा करून आणलाय. तूच सांग, याला काय अर्थ आहे का? हे का मी माझ्यासाठी केलं का, हा? त्याच्या बायकोचं थोडंफार मनोरंजन व्हावं म्हणून मी केलं ना.
काय तर ही दुनिया आपल्यासारख्या चांगल्या माणसासाठी नाही. ज्याचं करावं भलं ते म्हणते माझंच खरं. चल जाऊ दे.
जिसको जो भी मिलता है बेसबब नहीं मिलता. मुझसे बोले मन मेरा, सबको सब नहीं मिलता. जिसको जो भी मिलता है बेसबब.